नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन एम पी एस सी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे एम पी एस सी एक्झाममध्ये विचारले जाणारे अतिसंभाव्य महत्त्वाचे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या मिशन एम पी एस सी या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्याचे विसरू नका. तर चला बघूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, रॉकेट कोणत्या तत्वावर कार्य करते? अ वजन, ब ऊर्जा, क रेखीय संवेग, ड कोनीय संवेग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रेखीय संवेग. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील एक बँक भारताची मध्यवर्ती बँक आहे. अ स्टेट बँक ऑफ इंडिया, ब रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, क सेंट्रल बँक ऑफ इंडिया, ड युनियन बँक ऑफ इंडिया. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्राम अभियान मोहिमेचा उद्देश डॅश डॅश हा आहे. अ करवसुली, ब करमणूक, क ग्रामीण विकासात जनतेचा सहभाग, ड कर्जमाफी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क ग्रामीण विकासात जनतेचा सहभाग. प्रश्न क्रमांक चार, शेतकऱ्यांना गाई खरेदीसाठी कुठल्या प्रकारचे कर्ज दिले जाते? अ अल्पमुदत, ब दीर्घमुदत, क मध्यम मुदत, ड वरील सर्व प्रकार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क मध्यम मुदत. प्रश्न क्रमांक पाचवा, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील जास्त पावसाचे ठिकाण आहे. अ मुंबई, ब आंबोली, क पाचगणी, ड कोल्हापूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब आंबोली. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रात वनाखालील क्षेत्र डॅश डॅश जिल्ह्यात सर्वाधिक जास्त आहे. अ सातारा, ब रायगड, क ठाणे, ड गडचिरोली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ड गडचिरोली. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील पहिला लोहमार्ग इसवी सन डॅश डॅश साली सुरू झाला. अ अठराशे त्रेसष्ट, ब अठराशे पासष्ट, क अठराशे त्रेपन्न, ड अठराशे अठ्ठावन्न. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क अठराशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक आठवा, दरवर्षी डॅश डॅशला ग्राहक दिन साजरा केला जातो. अ सव्वीस नोव्हेंबर, ब चोवीस डिसेंबर, क सत्तावीस डिसेंबर, ड तीस जानेवारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब चोवीस डिसेंबर. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रात डॅश डॅशचे बियाणे इतर कोणत्याही पिकापेक्षा मोठ्या प्रमाणात पुरविले जाते. अ भुईमूग, ब सोयाबीन, क मोहरी, ड एरंडी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब सोयाबीन. प्रश्न क्रमांक दहावा, भारताकडून चहा आयात करणारा मुख्य देश कोणता? अ ब्रिटन, ब अमेरिका, क फ्रान्स, ड जपान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ ब्रिटन. प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या कराची वसुली व उत्पन्न स्थानिक स्वराज्य संस्थेकडे असते? अ विक्री कर, ब आयकर, क व्यवसाय कर, ड जकात कर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ड जकात कर. प्रश्न क्रमांक बारावा, ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत लाभधारकाची निवड कोणत्या आधारे केली जाते? अ वार्षिक उत्पन्न, ब वार्षिक कुटुंब मजुराचे उत्पन्न, क वार्षिक मजुरीचे उत्पन्न, ड यापैकी एकही नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ वार्षिक उत्पन्न. प्रश्न क्रमांक तेरावा, यापैकी कोणती समिती स्थानिक स्वराज्याशी संबंधित नव्हती? योग्य पर्याय निवडा.
अ वसंतराव नाईक समिती, ब वि म दांडेकर समिती, क पी बी पाटील समिती, ड ल न बा बोंगीरवार समिती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब वि म दांडेकर समिती. प्रश्न क्रमांक चौदावा, आठव्या आंतरराष्ट्रीय पुणे फिल्म महोत्सवाचे उद्घाटन कोणी केले? अ अमिताभ बच्चन, ब दिलीप कुमार, क देव आनंद, ड मनोज कुमार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क देव आनंद. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक कोण करते? अ भारताचे राष्ट्रपती, ब महाराष्ट्राचे राज्यपाल, क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ड भारताचे पंतप्रधान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब महाराष्ट्राचे राज्यपाल. प्रश्न क्रमांक सोळावा, पहिल्या राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष कोण होते? अ जवाहरलाल नेहरू, ब सुभाषचंद्र बोस, क सरदार पटेल, ड महात्मा गांधी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक सतरावा, सागाची लागवड कोणत्या पद्धतीने केली जाते? अ बी लावून, ब फांदी लावून, क खुंटा पद्धतीने, ड कलमाने. तर या प्रश्नाचे उत्तर आहे क खुंटा पद्धतीने. प्रश्न क्रमांक अठरावा, पंचायत समितीचे उत्पन्नाचे मार्ग कोणते? अ घरपट्टी, ब जकात, क जमीन कर, ड वरीलपैकी एकही नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. प्रश्न क्रमांक एकोणावीस, महाराष्ट्रातील वनाखालील क्षेत्र राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या डॅश डॅश टक्के आहे. अ पन्नास, ब पंच्याहत्तर, क चाळीस, ड पंधरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ड पंधरा. प्रश्न क्रमांक वीस, भारताचे नवे आर्थिक धोरण केव्हा जाहीर झाले? अ एक जून एकोणीसशे नव्वद, ब जून एकोणीसशे एक्क्याण्णव, क जून एकोणीसशे ब्याण्णव, ड जून एकोणीसशे त्र्याण्णव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब जून एकोणीसशे एक्क्याण्णव. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिशन एम पी एस सी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.